तळागाळातील नागरिकांची व समाजाची अवहेलना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या पोवाड्याच्या अथवा लिखाणाच्या माध्यमातून मांडण्याचे अविरत कार्य केले. अण्णाभाऊंचे विचार हे सर्वसामान्यांना दिशा देणारे होते. तसेच हे सरकार देखील सर्वसामान्यांचे सरकार आहे. तळागाळातील नागरिकांसाठी सरकारने अनेक योजना आणल्या असून सर्वसामान्यांचे जीवनमान त्यामुळे उंचावण्याचे काम होत असल्याचे प्रतिपादन amdarashutoshkale यांनी केले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त amdarashutoshkale यांनी त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव आमच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो. जे काही विचार अण्णाभाऊ साठे यांनी समाजाला दिले ते कवितेच्या माध्यमातून असतील किंवा त्यांच्या पोवाड्याच्या माध्यमातून असतील, ते विचार खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना दिशा देण्यासारखे आहे. म्हणून या विचारांवर आपण चालून आपलं जीवन अजून चांगल्या पद्धतीने करू शकतो. जे काही सर्वसामान्यांना त्रास होतात, हाल होतात त्यांचे, एक वस्तुस्थिती त्यांच्या या कवितेच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचं काम केलं. आणि आपण महायुतीचं सरकारमध्ये काम करत असताना सरकारचं जे काही ध्येय धोरण आहे त्या शेवटच्या घटकाला वरती आणण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे, जे काही अनुदान असेल, जे काही मदत असेल, जे काही योजना आहे ते करून या सर्वांना वरती आणण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत राहील अशी सरकारची धारणा आहे किंवा योजना आहे. तर त्या पद्धतीने सरकार काम करतंय. तर या निमित्ताने मी सरकारच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.